धनंजय मुंडे हे नाव गेल्या बऱ्याच दिवसांपासून चांगलंच चर्चेत आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणाचं बरंचसं फुटेज कोणी खाल्लं असेल तर ते म्हणजे मंत्री धनंजय मुंडे यांनीच. पण त्यांना मिळालेलं हे फुटेज आता त्यांच्या चांगलंच अंगलटी आलंय. त्यांच्यावर आणि एकूणच सरकारवर एवढा दबाव आहे की परिणामी धनंजय मुंडेंचा राजीनामा घेणं सरकारला भाग पडणार आहे, अशी परिस्थिती सध्या तरी निर्माण झाली. मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय दिल्लीत ठरणार असं बोललं जात होतं. मुंडे आणि फडणवीस हे एकाच दिवशी दिल्लीत होते, त्यामुळे मुंडे राजीनामा देणार का अशा मुद्द्यांवर माध्यमांत बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या. संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि त्यामुळे समोर आलेलं खंडणी प्रकरण या दोन्ही प्रकरणात वाल्मिक कराड पक्का अडकलाय. पण तो एकटा नाही तर त्याच्यासोबत धनंजय मुंडेंचं राजकारण देखील चव्हाट्यावर आलंय. असं म्हटलं जातंय की वाल्मिक कराडच्या गुंडगिरीला आश्रय धनंजय मुंडे यांनीच दिला आणि यामुळेच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी वारंवार केली जाते. मुंडेंच्या राजीनाम्यावरून अजित पवारांवर देखील पक्षातीलच आमदारांकडून दबाव टाकला जातोय. एवढंच नाही तर फडणवीस यांच्याकडे देखील मुंडेंचा राजीनामा घेण्याबाबत मागणी केली जाते. अशातच मुंडेंचा राजीनामा मी घेऊ शकत नाही असं खुद्द देवेंद्र फडणवीसच मला म्हणाले असा दावा अंजली दमानिया यांनी केलाय. पण फडणवीस जरी असं म्हटले असले तरी देवेंद्र फडणवीस यांच्याकडे मुंडेंच्या राजीनाम्याची बरीच ठोस कारणं आहेत. ती कारणं नेमकी कोणती, कोणत्या कारणांमुळे धनंजय मुंडेंकडून राजीनामा घेतला जाऊ शकतो तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. संतोष देशमुख हत्याकांडापासून हे प्रकरण आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यापर्यंत येऊन पोहोचलंय. धनंजय मुंडेंवर एवढे आरोप केले जातात की ज्यामुळे फडणवीस यांना त्यांचा राजीनामा घेणं भाग पडणार आहे. माझा वाल्मिक कराडशी काही संबंध नाही असं किती जरी धनंजय मुंडे म्हणत असले तरीही मुंडे आणि वाल्मिक कराड संबंधाचे आरोप खोडून काढू शकत नाहीत. अर्थातच त्याचं कारण देखील तसं आहे. जर कराड आणि मुंडे यांचा संबंध नाही तर वाल्मिक कराड हे लाडकी बहीण योजना समितीच्या अध्यक्षपदी कसे, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य कसे, असे प्रश्न आहेतच. शिवाय पंकजा मुंडे यांनी वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या संबंधांबद्दल दसरा मेळाव्याला केलेलं विधान हे तर व्हायरल होतंच. त्यांचे याशिवाय सोबत असणारे फोटो आणि वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे संबंध हे किती जवळचे आहेत हे आता जवळजवळ महाराष्ट्राला कळून चुकलंय आणि हीच गोष्ट सरकारसाठी अडचणीची ठरू शकते. सुरुवातीपासूनच संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण सुरेश धस यांनी लावून धरलं. धस यांच्यामुळे हे प्रकरण विधानसभेच्या पटलावर आलं. पण मुख्यमंत्री धनंजय मुंडेंचा राजीनामा का घेत नाहीत असा विचारल्यानंतर यावर धस यांनी उत्तर देत धनंजय मुंडे राष्ट्रवादीचे आहेत आणि हे महायुतीचे सरकार आहे, हा निर्णय अजित पवार यांनी घ्यायला पाहिजे असं दिलं. पण अंजली दमानिया यांनी केलेल्या धनंजय मुंडेंच्या ऑफिस ऑफ प्रॉफिटच्या आरोपामुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबद्दल निर्णय घेण्याचा अधिकार आता मुख्यमंत्र्यांकडे आहे असं म्हटलं जाते. अनेक दिवसांपासून हे प्रकरण अंजली दमानिया यांनी सातत्याने लावून धरलं होतं. त्यांनी अजित पवार यांची भेट घेतली. त्यानंतर दमानिया यांनी पत्रकार परिषद घेत त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर ऑफिस ऑफ प्रॉफिट याचे आरोप केले.
आता ऑफिस ऑफ प्रॉफिट म्हणजे काय ते थोडक्यात समजावून घेऊयात. अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडे, राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड यांची एकत्रितपणे व्यंकटेश्वरा नावाची कंपनी आहे आणि ही कंपनी सरकारी मालकीच्या महाजनको कंपनीकडून कसा आर्थिक फायदा मिळवते याचे पुरावे त्यांनी अजित पवार आणि नंतर devendra fadnavis यांना सादर केले. हा लोकप्रतिनिधी कायद्याचा भंग आहे म्हणून नियमानुसार धनंजय मुंडे यांची आमदारकी रद्द होऊ शकते असा दावा दमानिया यांनी केलाय आणि असं जर का असेल तर हे प्रकरण निवडणूक आयोगाच्या अतिरिक्त येऊ शकतं आणि असं जर का असेल तर हे प्रकरण निवडणूक आयोगाच्या अखत्यारीत येऊ शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे जर का कोणी कोर्टात जनहित याचिका दाखल केली तर कोर्टाकडून देखील मुंडेंची आमदारकी रद्द केली जाऊ शकते. पण जर असं झालं तर फडणवीस यांच्यासाठी ही गोष्ट मुख्यमंत्री या नात्याने नामुष्कीची असेल. असं असताना देखील फडणवीस मुंडेंचा राजीनामा का घेत नाहीत ही बाब विचार करण्यासारखी आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा फडणवीस घेऊ शकतात याचं अजून एक कारण म्हणजे पीक विमा घोटाळ्याचे आरोप. मुंडेंचं नाव थेट ओळखलं जात नसलं तरी हा घोटाळा धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना झाल्याच्या बातम्या पसरल्यात. सुरेश धस यांनी हे आरोप थेट विधानसभेत केलेत. सध्याची युती सरकारचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी देखील या प्रकरणाचे घोटाळे झाले असल्याची शक्यता वर्तवली आहे. यावर सुरेश धस यांनी पीक विमा आणि संतोष देशमुख हत्याकांड दोन्हीचा आका एकच आहे असं माध्यमांसमोर सांगितलं आणि याच प्रकरणाची चौकशी करण्याचं आश्वासन देखील मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलं आहे. तरीही त्याबद्दल अजून काहीही स्पष्टता समोर आलेली नाहीये. एवढंच नाही तर संतोष देशमुख प्रकरणाचा दबाव आता सरकारवर जास्त प्रमाणात यायला लागलाय आणि हा दबाव कुठेतरी कमी करायचा असेल तर यासाठी सरकार पुढे धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा एकच पर्याय सध्या तरी उरलेला दिसतोय. सरकारी आणि परिणामी फडणवीसांची प्रतिमा डागाळू द्यायची नसेल तर फडणवीस काळजी घेतीलच, पण धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेऊन अजित पवार यांच्या राजकारणाला अप्रत्यक्ष शह देण्याची ही संधी फडणवीस सोडणार नाहीत हे देखील शक्यता आहेच. पण एवढं सगळं असताना देखील फडणवीस यांनी स्पष्टपणे मुंडेंचा राजीनामा घेऊ शकत नाही असं का बरं म्हटलं असेल? मुंडेंचा राजीनामा न घेण्यामागं मुंडे आणि फडणवीस यांची मैत्री फडणवीसांच्या आडवी येत असेल का? याबद्दलचा देखील सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या tod चॅनलवर येईलच, पण त्याआधी याबद्दल तुमचं मत काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि tod मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.